ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांना अब्रू नुकसानीच्या खटल्यात दोषी ठरवण्यात आलेलं होतं. मात्र संजय राऊत यांना सध्या जामीन मंजूर झाल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांना सध्या जामीन मंजूर झालेला आहे. तर मेधा किरीट सोमय्या यांनी संजय राऊत यांच्या विरोधात खटला दाखल केलेला होता आणि त्या संदर्भात ते दोषी सुद्धा ठरवण्यात आलेले होते. मात्र सध्याची ही माहिती मिळते, 15,000च्या जात मुचलक्यावर त्यांना जामीन मंजूर झालेला आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी आपण ही बातमी पाहतोय. संजय राऊत यांनी मीरा भाईंदरमधील शौचालय बांधकाम घोटाळा प्रकरणी सोमय्या यांच्यावर आरोप केलेले होते. त्या प्रकरणासंदर्भात त्यांना दोषी ठरवण्यात आलेलं होतं. मात्र आताची अपडेट सध्या आपण पाहतोय, संजय राऊत यांना जामीन मंजूर झालेला आहे आणि संजय राऊत यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, महत्त्वाची बातमी अपडेट आपण या प्रकरणासंदर्भातली पाहतोय. संजय राऊत यांना अखेर जामीन मंजूर झाल्याचं समजतंय.
नक्कीच आपण आज सकाळीच ही सुनावणी आहे ती पाहिलेली होती. ती म्हणजे संजय राऊत यांना 15 दिवसांची शिक्षा आहे ती झालेली होती. माझगाव येथील महादंडाधिकारी यांनी ही शिक्षा आहे ती सुनावलेली होती. यामध्ये सोमय्या यांच्या पत्नीने मेधा सोमय्या यांनी ही संपूर्णपणे जी न्यायालयीन बाजू मांडलेली असताना अशा प्रकारचा जो युक्तिवाद आहे तो पार पडला. त्यानंतर आता मात्र संजय राऊतांनी जो अँटिसिपेटरी बेल आहे त्याच्यासाठी अपील केलेलं होतं. त्यानंतर आता 15,000चा जो जामीन आहे तो या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये आता 30 दिवसाचं देखील त्यांना वेळ देण्यात आलेली आहे. ते 30 दिवसात पुन्हा एकदा अपील आहे तर संजय राऊत करू शकणार आहेत. त्यामुळे पाहायचं तर या प्रकरणात आता पुढे न्यायालयीन एक कशा प्रकारे प्रक्रिया पार पडते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल.
हो, नक्कीच निखिल, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर नेमकं हे प्रकरण काय होतं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ते मीरा भाईंदरमधील शौचालय बांधकामाचं हे प्रकरण होतं. या बांधकामात 100 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलेला होता. संजय राऊत यांनी मेधा सोमय्या यांच्यासोबत किरीट सोमय्या यांच्यावर सुद्धा हे आरोप केलेले होते. राऊतांविरोधात IPCच्या 499 अंतर्गत खटला सुद्धा चालला. शिवडीच्या शहर न्याय दंडाधिकाऱ्यांनी त्यांना शिक्षा सुनावली आणि यामध्ये राऊत दोषी असल्याचा निर्णय घेण्यात आला. संजय राऊत यांना 15 दिवसांची कैद सुद्धा सुनावण्यात आलेली होती आणि त्यांना 25,000 रुपयांचा दंडही सुनावण्यात आल्याचं समजलेलं होतं. मात्र आताची अपडेट आपण ही सध्या पाहतोय, संजय राऊत यांना जामीन मंजूर झालेला आहे. 15,000च्या जात मुचलक्यावर त्यांना जामीन मंजूर झाल्याचं सध्या समजतंय. आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहू शकतो.